नमस्कार, मी Doctor Kalyani Manwatkar, BDS MDS orthodontics म्हणजेच वेडेवाकडे दातांचे तज्ज्ञ. आज आपण मोस्ट कॉमनली डाऊटेड क्वेश्चन्स आहेत स्त्रियांचे, त्या टॉपिकवर बोलणार आहोत, म्हणजेच प्रेग्नन्सी आणि डेंटल केअर. पहिला प्रश्न हा की प्रेग्नन्सीमध्ये डेंटल क्लिनिकला व्हिजिट केलं पाहिजे की नाही? तर प्रेग्नन्सीमध्ये डेंटल क्लिनिकला तुम्ही व्हिजिट केलं पाहिजे आणि डेंटल चेकअप रेग्युलरली करायला पाहिजे. प्रेग्नन्सीच्या कुठल्या महिन्यात डेंटल ट्रीटमेंट करणं हे सेफ आहे? प्रेग्नन्सीच्या सेकंड ट्रायमिस्टरमध्ये म्हणजेच चौथ्या ते सहाव्या महिन्यात हा सगळ्यात सेफ पिरियड असतो, जेव्हा तुम्ही डेंटल ट्रीटमेंट करू शकता, जसं रूट कॅनल किंवा दात काढणे किंवा अजून कुठली पण डेंटल ट्रीटमेंट असेल तर या ट्रायमिस्टरमध्ये म्हणजे सेकंड ट्रायमिस्टरमध्ये तुम्ही करू शकता. तिसरा प्रश्न की प्रेग्नन्सीमध्ये भुलीचे इंजेक्शन किंवा भूल देण्याने काही बाळाला किंवा आईला इजा होते की नाही होत? तर याचं उत्तर आहे की प्रेग्नन्सीमध्ये भुलीचं इंजेक्शन घेणं हे अगदी सेफ आहे. चौथा प्रश्न की प्रेग्नन्सीमध्ये एक्सरे हे काढता येतं की नाही येत? तर याचं उत्तर आहे की प्रेग्नन्सीमध्ये मोस्टली आम्ही डेंटिस्ट ट्राय करतो की प्रेग्नंट लेडीला आम्ही रेडिएशनला किंवा एक्सरेला एक्सपोज नाही करणार, पण खूपच जर एमर्जन्सी असेल तर अशा केसमध्ये लेड एप्रन घालून प्रेग्नन्सीमध्ये एक्सरे शूट करता येतो. प्रेग्नन्सीमध्ये मोस्ट कॉमन होणारा प्रॉब्लेम म्हणजे ब्लिडिंग गम्स किंवा तुम्हाला सुजलेल्या हिरड्या बघायला मिळणार. तर हे कामुळे होतं? कारण प्रेग्नन्सीमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा इन्क्रीज ब्लड फ्लो होतो. तर अशा केसेसमध्ये तुम्हाला तुमच्या हिरड्या सुजलेल्या दिसणार किंवा ब्लिडिंग गम्स होणार. तर अशा केसमध्ये तुम्ही तुमच्या डेंटिस्टकडे जाऊन रेग्युलरली दात स्वच्छ करायला पाहिजे. त्यात तुम्ही कुठल्याही ट्रायमिस्टरमध्ये दात स्वच्छ करू शकताय. सो जर तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल किंवा कन्सिव्हिंग मदर असाल तर आजच तुम्ही डेंटिस्टकडे जाऊन तुमचे कॅव्हिटीज फिल करून घ्या किंवा रूट कॅनल ट्रीटमेंट करून घ्या किंवा दुसरे पण डेंटल ट्रीटमेंट जे पण तुम्हाला उपयुक्त आहे त्या सगळ्या करून घ्या. कारण प्रेग्नन्सीमध्ये सगळे अँटीबायोटिक्स किंवा पेनकिलर्स चालत नाही. तर आपल्या मनाने कुठली पण गोळी किंवा पेनकिलर घेऊन स्वतःला आणि बाळाला त्रास देऊ नका. प्रेग्नन्सीमध्ये हॉर्मोनल चेंजेसमुळे तुम्हाला हिरड्यांवर सूज किंवा हिरड्यांमधनं रक्त येणे असे पण प्रॉब्लेम्स तुम्हाला कॉमनली अनुभवायला मिळू शकतात. मग आजच भेट द्या Shriram Multispeciality Hospitalच्या दंत विभागाला. Thank you.